आष्टामोड येथे अपघात. अपघातात बस पलटी तर चार प्रवासी गंभीर. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात झालेल्या अपघातात बस ही पलटी झाली असून बसमध्ये असलेल्या प्रवाशांपैकी चार प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सूत्रांकडून मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार अहमदपूर आगाराची एम एच वीस बी एल सोळा तेरा क्रमांकाची बस ही सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अहमदपूरहून प्रवासी घेऊन लातूरकडे जात होती. लातूर ते नांदेड जाणाऱ्या महामार्गावर असलेल्या आष्टामोड येथे बस येताच बसच्या समोर दुचाकीस्वार आला व दुचाकीस्वारास वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले व बस ही रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन पलटल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून या अपघातात चार प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.